येरवडा कारागृहातील बराकीत झोपण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एका कैद्याला बेदम मारहाण करून जखमी करण्यात आले आहे. या प्रकरणी येरवडा पोलिसांनी दोघा आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. संजय कापडे असे मारहाण झालेल्या कैद्याचे नाव आहे. वरिष्ठ कारागृह अधिकारी रेवणनाथ कानडे यांनी येरवडा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी भरत विशाल राठोड, मोहम्मद गुलाब शेख यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार सात सप्टेंबर रोजी रात्री साडेआठ वाजता येरवडा कारागृहातील सर्कल तीन मधील बॅरेक क्रमांक सहामध्ये घडलाय. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरत राठोड आणि मोहम्मद शेख हे येरवडा कारागृहात न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यांना अद्याप शिक्षा सुनावण्यात आलेली नाही. मारहाण झालेले कैदी संजय कापडे यांना शिक्षा झालेली आहे. रविवारी रात्री सव्वा आठच्या सुमारास येरवडा कारागृहातील बराकीत झोपण्याच्या कारणावरून कापडे, राठोड, शेख यांच्यात वाद झाला. वादातून त्यांच्यात बाचाबाची झाली. राठोड आणि शेख यांनी खिळ्याने कापडे यांना मारहाण केली. तसेच त्यांच्या छातीत ठोसे मारले. कैद्यांमध्ये सुरू असलेली हाणामारीच्या घटनेची माहिती मिळताच कारागृह रक्षकांनी मध्यस्थी केली. कापडे यांना दुखापत झाल्याने त्यांच्यावर कारागृहातील रुग्णालयात उपचार करण्यात आले आहेत.